ग्राम पातळीवर केंद्र व राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या योजनांमध्ये सामूहिक व वैयक्तिक लाभाच्या योजना तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी दिल्या. विधानसभा निवडणूक 2024 नंतर ग्राम पातळीवर कामाचा तात्काळ निपटारा करण्यासाठी सर्व विभागाच्या आढावा बैठकीचे आयोजन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी जिल्हा पातळीवर केले आहे. त्या अनुषंगाने आज वेरूळ सभागृहात पहिल्या सत्रात सिंचन बांधकाम, दुसऱ्या सत्रात स्वच्छ भारत मिशन व जलजीवन मिशन व पंचायत विभागाच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी या विभागाचा सविस्तर आढावा घेऊन ग्राम पातळीवर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मॉडेल व्हिलेज, घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, वैयक्तिक शौचालय व्यवस्था, ही सेवा, स्वच्छता ग्रीन लीफ, जलजीवन मिशन, वैयक्तिक नळ जोडणी, हर घर जल, पाणी गुणवत्ता तपासणी, नल जल मित्र, सोर्स टेंगिंग, योजना हस्तांतर, पंचायत पाणीपट्टी, घरपट्टी वसुली, थकबाकी, ग्राम सुरक्षा यंत्रणा, आपले सरकार पोर्टल या विषयाचा सविस्तर आढावा घेऊन सदर योजने तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिल्या. पुढील आठवड्यात मुख्य कार्यकारी अधिकारी तालुका स्तरावर ग्रामसेवक विभाग प्रमुख यांचा आढावा घेण्यासाठी बैठका घेणार आहेत. बैठकीला उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, तालुका स्तरावरील गट समन्वयक, समूह समन्वयक व सहाय्यकारी संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.